सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक रोड येथे नवले कॉलनी रोडच्या बाजूला असलेल्या प्रेसच्या मैदानावर एका युवकाचा डोक्यात दगड टाकून खून करण्यात आला. यामुळे प्रचंड खळबळ उडाली आहे. सिन्नर फाटा स्टेशनवाडी येथील अजय शंकर भंडारी असं ठार झालेल्या युवकाचं नाव आहे. काल छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी होत असताना पुतळ्यासमोरील नवले कॉलनी रोडच्या बाजूला असलेल्या प्रेसच्या मैदानावर अजय भंडारी याचा मृतदेह आढळून आला आहे. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी आणि इतर कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. मृतदेहाच्या बाजूला दोन दगड मिळून आले असून धारदार शस्त्रांना त्याच्या बोटावर, हातावर वार केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. तर रस्त्यावर त्याची ॲक्टिवा गाडी मिळून आली आहे. सिन्नर फाटा रेल्वे स्थानकावर पार्किंगवर काम करणारा अजय भंडारी हा रात्री शिवजन्मोत्सवाच्या मिरवणुकीत सहभागी झालेला होता. रात्री 1:30 वाजता तो आपल्या आईशी बोललेला होता. त्यानंतर ही घटना घडली आहे. Sunny Kale, Nashik news, Nashik road.